पवईमधल्या ओलीस नाट्याला थरारक वळण. सतरा मुलांना स्टुडिओमध्ये डांबून ठेवणारा आरोपी रोहित आर्यचा एन्काउंटर. पोलिसांच्या क्रॉस फायरिंगमध्ये रोहित आर्य ठार, मुलांची सुखरूप सुटका. उद्धव ठाकरे यांना भीमा कोरेगाव आयोगाची कारणे दाखवा नोटीस. भीमा कोरेगाव हिंसाचार संबंधित कागदपत्र सादर करण्याच्या अर्जाला उत्तर न दिल्यानं नोटीस. दोन डिसेंबरपर्यंत माहिती देण्याचे आदेश. निवडणूक आयोगाविरोधात उद्या राज्यातील विरोधी पक्षांचा सत्याचा मोर्चा. मोर्चाची जय्यत तयारी सुरू. राज ठाकरे मोर्चाला लोकल ट्रेनने जाणार, तर विरोधकांच्या मोर्चाला उत्तर देण्यासाठी भाजपचं घरोघरी अभियान. मनसेच्या मेळाव्यात ईव्हीएम घोळाचा डेमो. ईव्हीएमकडे दुर्लक्ष कराल तर हातात केळं येईल, राज ठाकरेंचा इशारा. निवडणूक आयोगाविरोधातल्या एक नोव्हेंबरच्या मोर्चाला राज ठाकरे लोकलने येणार. मतदार यादीतील घोळ संपता संपेनात. आता एकाच मोबाईल नंबरवर सापडली दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांची नोंदणी. नवी मुंबईतील कोपरखैरणे सेक्टर दोन मध्ये आढळली मतदारांची नोंदणी. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेऊ. बच्चू कडूंसोबतच्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांची घोषणा. तारीख दिल्यामुळे आम्ही समाधानी, बच्चू कडू यांची माहिती. तर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उच्चाधिकार समिती स्थापन. बच्चू कडू यांच्यासह अडीच हजार आंदोलकांवर गुन्हे दाखल. राजू शेट्टी, महादेव जानकर, रविकांत तुपकर यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल. वाहतूक रोखल्यामुळे लोकांची गैरसोय झाल्याचा ठपका, प्रक्षोभक भाषण केल्याचा सुद्धा ठपका. राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणुकीमध्ये उमेदवारांकडून होणाऱ्या खर्चाच्या मर्यादेत वाढ. मुंबई, Pune, Nagpur आतील उमेदवारांना पंधरा लाखांची मर्यादा, तर Thane, Nashik, पिंपरी चिंचवडमधील उमेदवारांना खर्च करता येणार तेरा लाख रुपये. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील प्रमुख संशयित निलंबित फौजदार गोपाळ बदनेकडून तीन पेनड्राईव्ह आणि मोबाईल जप्त, तर प्रशांत बनकरकडे सापडला लॅपटॉप. दोघांनाही दोन दिवसांची पोलीस कोठडी. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik मधील रामकुंड, गोदाघाट परिसरातील धोकादायक ठिकाणांचं होणार ऑडिट. जुन्या आणि मोडकळीस आलेल्या पुलांचं सुद्धा ऑडिट होणार. आपत्ती टाळण्यासाठी Nashik प्रशासनाची विशेष खबरदारी.